नमस्कार मित्रांनो, राग दर्शन या मालिकेतला हा पुढला व्हिडिओ आपण पाहणार आहोत. यामध्ये राग देस आणि तिलक कामोद ह्यातील साम्यभेद आपण बघणार आहोत. सुरुवातीला देस राग बघा कसा आहे. यामध्ये आरोहात शुद्धनी आहे आणि अवरोहात कोमलनी आहे. दोनही निषाद लागतात. आणि मित्रांनो, हा राग उपशास्त्रीय संगीत, सुगम संगीत, सिने संगीत यासाठी जास्त वापरला जातो. देसचे वादी संवादी रे आणि प असे आहे. यामध्ये ध म संगत आहे. आता आपण याचे आरोह आणि अवरोह बघूया. सा रे म प नि सा सा नि ध प म ग रे सा. सारे म प नि सा म्हणजे यामध्ये आरोहात ग आणि ध हे दोन स्वर वर्ज्य आहे. म्हणजे ओढव संपूर्ण जातीचा असा हा राग आहे. याच्यामध्ये रे ग नि सा रे अशी स्वरसंगती घेण्याची पद्धत आहे. आणि येताना बघा सा नि ध प ध म ग रे ग नि सा रे असं रेवर येऊन वारंवार पडायचं असतं. रेवर आपले आलाप संपवायचे असतात आणि नंतर प वर आपले आलाप संपवायचे असतात. रे म प नि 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 सा रे नि ध प ध म ग रे प म ग रे ग नि सा रे. असा हा देस राग असतो. मुळातच हा राग गोड आहे, त्यामुळे आणखीन ह्यातली गोडी काय बरं शोधावी, आणि म्हणून भावना प्रकटीकरणासाठी हा राग जास्त वापरला जातो. आता आपण दुसरा राग तिलक कामोद बघूया. हे बघा, कामोद वेगळा आणि तिलक कामोद वेगळा. तिलक कामोदचे सगळे स्वर देस रागाप्रमाणेच आहेत, परंतु तिलक कामोद हा वक्र गतीने जातो. बघा आता कसा जातो बघा. सा रे ग सा. याच्यात रे अव्हॉइड करतात. अव्हॉइड करतात म्हणजे काय, घेत नाहीत. रे ग सा रे म प ध म प, याच्यातही धम संगत आहे. रे म प ध म प. आता प नंतर डायरेक्ट म्हणजे सरळ सा घेतात वरचा. रे म प ध म प सा, म्हणजे प सा अशी संगत आहे. रे म प ध म प सा. आता उत्तरांगात प नि सा रे ग सा प, अशी सावरून प वर मींडनी येणं हे याचं महत्त्व आहे. साप, आता तुम्ही म्हणाल मींड म्हणजे काय, बघा साप हे दोन स्वराचं उच्चारण झालं, साप. आणि मींड म्हणजे साप ध म ग, म्हणजे ग वर येऊन थोडं थांबायचं. ग सा रे ग सा रे म प ध म प सा नि सा प ध म प ग सा. तर तुम्ही म्हणाल मग कोमलनी कुठे गेली? तर कोमलनीचं ह्यात अल्पत्व असतं. अल्पत्व म्हणजे काय? कमी घेतात. प ध नि ध प म ग रे ग सा रे म प ध म प नि ध प म प सा प ध नि ध प म प ग. परंतु वारंवार नी कोमलनी घेत नाहीत बरं का, कधीतरी गोडवा निर्माण करण्यासाठी दुधामध्ये थोडीशी साखर टाकायची आहे, अख्खा डबा ओतायचा नाहीये दुधात साखरेचा. हम्म तर ही कोमलनी फक्त तिलक कामोदचं सौंदर्य वाढवते. म्हणजे कसं, अगदी लहान बाळ असतं की नाही, त्याच्या गालावर आपण काळी तीट लावतो, तशी ही कोमलनी आहे बरं का. त्यामुळे त्या बाळाचं सौंदर्य वाढतं, तसं तिलक कामोदचंही सौंदर्य वाढतं. तेव्हा याचे वादी संवादी कसे, तर याचा वादी वरचा सा आहे, म्हणजे तार सप्तकातला सा आणि पंचम, षड्ज पंचम वादी संवादी आहेत. त्यामुळे हा जास्त करून मध्य आणि तार सप्तकात गायला जातो. आणि हा राग सुद्धा उपशास्त्रीयसाठीच गायला जातो. यामध्ये बडे ख्याल फार अल्पत्वाने आढळतात, काही लोक गातात सुद्धा, परंतु देस, तिलक कामोद, तिलंग, झिंझोटी, पहाडी, खमाज, काफी हे काही राग आहेत ज्यात बडे ख्याल शक्यतोवर गात नाहीत, छोटे ख्याल असतात. ठुमरी नुमा छोटे ख्याल सुद्धा असतात बरं का, म्हणजे ठुमरीसारखे छोटे ख्याल. तेव्हा आपण आता देस रागातली एक बंदिश बघूया, मराठी बंदिश आहे. जा मोहना जा मधुबना जा मोहना जा मधुबना सांभाळून जा प्रिय गोधना जा मोहना जा मधुबना सांभाळी जा प्रिय गोधना जा मोहना. शुभ्र दही भात मधुशर्करा शिदोरी आवडते तुझला तीच संगे दिली बाळा घास घास देई सर्वाना जा मोहना जा मधुबना जा मोहना. आता तिलकामोदची बंदिश बघा, झपताल तालातली आहे, मनरंग यांनी बांधलेली आहे. बघूया. तीरथ को सब चले देव पूजा करे वासना नाम रे कैसे के भव तरे तीरथ को काया धुवे पाक कबहू नहीं मन पाक मन रंग की आस नितर है चरण में तीरथ को. तर मंडळी, माझ्या मित्रांनो.